साडी घालायला कोणाला आवडत नाही असं होतच नाही. मलाही साडी घालायला खूप आवडतं, पण गावी गेलं की ती आवर्जून घातली जाते. मी सुद्धा आज साडी घालून चालले होते काकांच्या घरी जाण्यासाठी, पण त्याच्या आधी आज भर दुपारी उन्हात विहान निघाला होता राऊंड मारायसाठी, कारण की आज आम्हाला झोप येत नव्हती. आम्ही थोडीशी सकाळी झोप काढली होती आणि दुपारी काय आम्हाला झोप येईना. मग आम्ही गेलो होतो कोंबड्या बघायला. गावी आलो का हाच त्याचा उद्योग असतो, सारखं फिरायचं बाहेर, नवीन नवीन गोष्टी बघायच्या आणि त्याच्या मागे मागे मला फिरायचं, दुसरं काही कामच राहिलेलं नाही. काय करणार. मग विहानच्या मागे मागे आले होते बाहेर, तर विहान मस्त इथे बसून कोंबड्यांना कुरड्यात बघत होता आणि त्याला मी कसं बसं उचलून घरामध्ये आणलं आणि त्याच्यासाठी छा साडीची अशी झोळी बांधली होती. विहान जन्मला तेव्हापासूनच त्याला अशी साडीची झोळी होती, कारण की विहान लहानपणी खूप रडत होता आणि त्याला पाळणा वगैरे आणायचं तर आमच्या लक्षात पण आलं नाही. आणि या झोळीत लहान मुलं खूप छान झोपतात, त्याच्यामुळे मोस्टली मी त्याला ही झोळी वापरली. अगदी तीन महिन्याचा झाल्यानंतर मी त्याला पाळणा मागवला होता, तोपर्यंत त्यांनी याचाच आस्वाद घेतला. मग आज पुन्हा एकदा त्याच्यासाठी आम्ही अशी झोळी बांधलेली होती. मस्त असं त्याला झोळीत टाकून तो इथे एन्जॉय करत होता. झोळी बांधायचं कारण असं की तो सारखा बाहेर फिरत होता, त्याचाही काहीतरी टाइमपास होईल म्हणून मी ही झोळी बांधली होती. पण झालं असं की ता साडी थोडीशी जुनी होती आणि थोड्या वेळाने ती साडी फाटली. विहान काही पडला नाही त्याच्यातून, पण मी पुन्हा दुसऱ्या साडीची झोळी बांधली आणि मी आणि विहान दोघे झोळीत बसून त्याचा आनंद घेत होतो. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलं की काकांच्या घरी गेलो होतो, मग तिथे जायला निघालो. भैया आम्हाला सोडायसाठी चालला होता, त्याचं एक तिकडे काम होतं आणि म्हटलं जाता जाता तुम्हालाही सोडून जातो आणि पुन्हा जाताना घ्यायलासुद्धा येतो. मग काकांच्या घरी पोचलो आणि सगळे विहानच्या मागे लागले. विहानला घेऊन सगळे खेळत होते आणि मस्त इथे माझ्या भावाच्या बायकोने म्हणजे वहिनीने भेळ बनवली होती, तर ते मी खात होते आणि बाकी सगळे विहानच्या बरोबर टाइमपास करत होते, कारण की म्हटलं तेवढा वेळ तरी मला सुट्टी मिळेल विहानला सांभाळण्यापासून. मस्त भेळही खूप छान झाली होती. भेळ वगैरे खाऊन झाली, चहासुद्धा झाला आणि आम्ही सगळे गप्पा गोष्टी करत बसलो होतो. आणि आमचे भावी नवरदेव खूप लाजत होते व्हिडिओसाठी, कारण त्याला माहिती आहे की ब्लॉग खूप लोक बघतात आणि तो मला तेच सांगत होता की माझा ब्लॉग रेकॉर्ड करू नको, म्हणून मी त्याचा काही फारसा ब्लॉग रेकॉर्ड केला नाही. विहानलाच मोस्टली ब्लॉगमध्ये घेतलं आणि ते हेच चालू होतं की त्याच्यासाठी काही ते स्थळ वगैरे आले असं आम्ही त्याला चिडवत होतो. हेच करण्याचा आमचा आजचा दिवस गेला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.